sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी sindhudurg जिल्ह्यात सात मे रोजी मतदान होणार आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदानास प्रारंभ होणार आहे. मतदानासाठी जिल्हा प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. sindhudurg जिल्ह्यातील एकूण नऊशे अठरा मतदान केंद्रावर सहा लाख चौसष्ट हजार पाचशे सहासष्ट मतदार आपला मताधिकार बजावणार आहेत. सायंकाळी सहापर्यंत मतदान होणार असून मतदारांनी मोठ्या संख्येने आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी किशोर तावडे यांनी केले. जिल्ह्यातील नऊशे अठरा मतदान केंद्रावर मतदान पार पडेल. एकशे सत्तावीस सेक्टर ऑफिसर आणि पोलीस सेक्टर ऑफिसर मतदान केंद्रावर कायदा आणि सुव्यवस्था पाहणार आहेत. चारशे एकोणसाठ मतदान केंद्रावर वेब कास्टिंगच्या माध्यमातून नजर ठेवल्या जाणार आहेत. ब्याण्णव मतदान केंद्रावर सूक्ष्म निरीक्षक असणार आहेत. sindhudurg जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राहावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. यामध्ये एकशे एकाहत्तर पोलीस अधिकारी, दोन हजार बेचाळीस पोलीस अंमलदार, आठशे एक्याऐंशी होमगार्ड, सी एफ एफची एक कंपनी, एस आर पी एफच्या तीन कंपन्या, एक क्यू आर टी तैनात करण्यात आलेल्या आहेत. सहा लाख चौसष्ट हजार पाचशे सहासष्ट मतदार जिल्ह्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख सत्तावीस हजार सातशे पस्तीस, यापैकी पुरुष एक लाख बारा हजार आठशे बेचाळीस, स्त्री एक लाख चौदा हजार आठशे त्र्याण्णव. कुडाळ विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख बारा हजार तीनशे साठ पैकी पुरुष एक लाख पाच हजार नऊशे एकावन्न, स्त्री एक लाख सहा हजार चारशे आठ तृतीयपंथी. सावंतवाडी दोन लाख चोवीस हजार चारशे एकाहत्तर, पुरुष एक लाख बारा हजार सातशे पंच्याण्णव, स्त्री एक लाख अकरा हजार सहाशे स शहात्तर असे एकूण सहा लाख चौसष्ट हजार पाचशे सहासष्ट मतदार यावेळी मतदानाचा अधिकार बजावणार आहेत.